मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अर्थात मकर संक्रांत आणि त्याचा उत्साह विविध मालिकांच्या सेटवर आहे. आणि आता मी आलेली निवेदिता माझी ताई या मालिकेच्या सेटवर. म्हणजे उत्साह आहे मकर संक्रांतीचा, म्हणजे तिळगुळ असतील, पतंग उडवणं असेल, या सगळ्या गोष्टी सुरू आहे. हा उत्साह आणि ती वाईब मी इथे एन्जॉय करते. कुठपर कुठवर आली आपली पतंग? <laughs> हाय, कशी आहेस?
आ, आम मस्त आहे, मस्त आहे. तू कशी आहेस?
मकर संक्रांतीच्या शुभेच्छा तुला खूप साऱ्या.
तुलाही शुभेच्छा, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
आणि पतंग उडवणं कुठवर आलंय?
अ, प्रयत्न सुरू आहेत. बऱ्याच वर्षांनी पतंग अ, हातात घेतली आहे, त्यामुळे जरा कच्चा लिंबू आहोत आम्ही सगळे सध्या.
हा. हो, आम्ही सगळेच कच्चा लिंबू आहे.
पण खूप इंटरेस्टिंग भाग आहे हा की माझ्या करिअरची सुरुवात ही ज्या मालिकेपासून झाली, त्याचे पहिला एपिसोड किंवा पहिले सीन्स माझे जे होते ते होते अ, मकर संक्रांतीत पतंग उडवताना.
ओके.
सो खूप नॉस्टॅल्जिक वाटते की I think त्याच्यानंतर नसीन उडवलेली.
नाही ना? अरे वा, म्हणजे दुसऱ्यांदा तू मालिकेच्या सेटवर संक्रांत साजरी कर.
मग येस, करेक्ट.
सुपर.
तेव्हा त्या सीनसाठी आम्ही स- हे करत होतो, म्हणजे माझं रिव्हिलेशन ते असं अगेन्स्ट the सन पतंग उडवती एक मुलगी असं माझं झालं होतं आणि त्यानंतर आज असं.
हा हा, सुपर सुपर. आणि हे अ, पतंग उडवण्याचा आजचा अनुभव कसा राहतो तुझा?
अ, अजून अनुभव यायचा आहे, मिळायचं अजून आहे.
ते ते अजून वर जायची पतंग, आम्ही वाट बघतोय.
हो, ऍक्च्युली काय आहे, वारं वारं नाही आहे आज एवढं आणि जे आहे ते अ, आम्हाला कच्चा लिंबू असल्यामुळे कुठल्या डिरेक्शननी येतं आणि कसं ती वळवली पाहिजे पतंग हे जरा आम्हाला सगळं एकत्र जमून यायला जरा वेळ लागतोय.
शेवटी मी तुम्हाला गाठलं, म्हटलं हा, मला वाटतं हा काही वेळाने जी जाईल वरती पतंग, मग तुम्ही सुटाल.
पण मग हो, मग मजा आहे. Yes yes yes.
<laughs>
One two three.
वा, मला वाटतं ही जाईल वर. नाही, <laughs> मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
हवा नाहीये, हवा नाही.
आणि हा उत्साह कमाल आहे.
हो, तुम्हाला
आम्हाला संक्रांत फील जो आहे तो तुम्ही दिलाय सेटवर, मग कमाल.
येतो ना, मजा येते ना? अरे मी तर मी तर खूप वर्षानंतर हे पतंग उडवतो.
तू किती
म्हणजे अं, लहानपणी आम्ही तर हीच मजा असायची.
हो, अगदी.
आणि अं, म- मालिकेमध्ये एकदा उडवला होता, पण असं बनवून कधीच अं, केलं नव्हतं. म्हणजे आत्ता.
हो, कारण तुम्ही आता आल्यानंतर ते पतंग धागा वगैरे ह्यांनी सगळ्यांनी केलेलं आहे.
हो. घे. काय
किती वर्षांनी हातात घेतलीस पतंग?
हे बघ, लहानपणी मी उडवायचो, पण मध्यंतरी अं, मालिकेच्या द- दरम्यान मला संधी मिळाली.
हा, हे बघ, हा मांजा कुठे कुठे जातोय आणि हीच खरी मजा आहे मला वाटतं पतंग उडवण्याची.
आणि अं, एक मिनिट. हो, तर साधारण अं, चार चार वर्षांनी मी पतंग हातात घेतली.
या मांजामधनं मार्ग काढायचा. वा, मग मालिकेच्या सेटवर तू संक्रांत साजरी केली असेल, how was it?
हो, सेटवर हा वट- बरोबर बरोबर. हो, मस्त मस्त.
ती आठवण काय होती?
अरे मस्त मजा. ती तर वेगळी. आम्ही शेतात अं, होतो तेव्हा. आता तर आम्ही टेरेसवर होतो, पण तेव्हा आम्ही मी कोल्हा सांगलीला शूट करत होतो.
हा.
सो तेव्हा आम्ही शेतात होतो, मस्त मज्जा केली होती तेव्हा. हा
पण संक्रांत तुझ्यासाठी काय म्हणजे अ, अर्थात तुम्ही आता मालिका आणि या सगळ्या गोष्टीत, पण घरी असताना मग अ, तिळाचे लाडू असतील, या सगळ्या गोष्टी त्याचा अनुभव.
सगळं सगळं सगळंच म्हणजे तीळ तिळगुळ आणि हे सगळं तर आहेच, म्हणजे हळूहळू.
आम्ही आम्ही ट्राय करतो.
आणि आपली मराठी संस्कृती आहे, सो ती जपली गेली पाहिजे.
आणि छोट्या रुद्रांशची मजा वेगळीच आहे, तो इतका त्या पतंगामध्ये गुंतलेला आहे. आणि फायनली तू उडवलीस ना छान पतंग, किती मजा आली तुला?
ना खूप मजा आली.
खूप मजा आली. पण असं पतंग क- किती वेळा उडवली आहेस तू अशी छान धमाल केली आहे फ्रेंड सोबत पतंग वगैरे उडवून?
अं, मी सहादा केली.
सहा वेळा? काय म्हणतोस? मी तर एकदाच केली यार. सहा वेळा मग कि- कसा राहिला तुझा अनुभव सहा वेळा पतंग उडवून?
मला खूप मजा आली ती.
खूप मजा येते. Super super. आणि आता सेटवर कसं वाटतंय एकूणच सगळं वातावरण? अं, सगळे छान छान कलाकार आहेत, तुझे एवढे लाड करतात सगळे.
खूप मजा येते. मला सगळे लाड करतात, तशा दीदी, अशोक दादा.
हा. हा.
मला अगर सेटवर काय माझ्याशी डायलॉग बोलण्यात चुकी झाली तर ते मला हळू सा- सांगतात.
काय म्हणतोस?
हो.
सुपर, मस्त. पण तुला तुझ्या केसांसाठी कॉम्प्लिमेंट मिळत असतील, इतकी छान कर्ल्स हेअर आहे, काय काय कॉम्प्लिमेंट मिळतात तुला?
मला अ, अ, आज तर आम्ही टिळकनगरच्या स्टेशनवर होतो.
हा हा.
बाहेर एक काका होते.
बरं.
ते म्हणाले की अ, असं करत होते तुम्हाला बाईकवर होते.
हा.
ते म्हणाले माझ्या मम्मीला, ओ हे सिरियलमध्ये काम करतो ना माझी ताई.
हा, आता तू स्टार झाला, तुला ओळखलं त्याने.
तर आता मम्मी बोलायली आपल्याला सगळं मास्क लावून फिरावं लागेल, सगळे ओळखायला लागेल.
<laughs> हो, सगळे ओळखतील ना म्हणून. पण तिकडे ना इथे पतंग ठ- सगळं ठीक आहे, पण तिकडे मस्त तिळगुळ ठेवले, जाऊन गुडूप करायचे का आपण? तिळगुळचे लाडू आहेत, यम्मी. जायचं का?
हो.
चल ये खाऊयात. हे आपण सगळे गुडूप करायचे आणि कोणालाच ठेवायचं नाही. तुला काय आवडतं याच्यापैकी? हे की हे लाडू?
मला
हे आवडतं. खा. सुपर्ब. घरी आई बनवते?
हो.
वा, मग तू गुडूप करत असशील ना सगळे? आता आपण हे सगळ्यांना देऊयात का? पतंग उडवतोय या सगळ्या गोष्टीचा उत्साह आहेच, पण मग याच्याशिवाय मकर संक्रांत कशी पूर्ण होईल? आणि त्यामुळे तुम्ही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आधी एकमेकांना, किंवा हे ते फार कडक असतील तर हेही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, है ना?
हो, येस. भरू का? नाही, मला हे आवडतं.
हो, नाही, ऍक्च्युली मलाही हे आवडतं, मला हे खाण्यात इंटरेस्ट आहे.
एकमेकांना मला वाटतं तुम्ही बरोबर, कारण सेटवर तुम्हाला जास्त काळ एकमेकांशी गोड बोलायचं आहे.
खाल्ला मग खाल्ला डबल.
आम्ही गोड बोलतो.
सुपर, है ना?
मग आम्ही गोडच बोलतो, याची काही गरज नाही, पण येस, हे महत्वाचं आहे.
सुपर. पण मला तुमच्या आयुष्यातले गोड क्षण या निमित्तानं जाणून घ्यायचे की तुम्हाला तुमच्या करिअर किंवा सेटवरचे असतील तर या निमित्तानं एक गोड क्षण जर तुम्ही शेअर केला.
गोड क्षण माझ्यासाठी सध्या हा आहे की मला ही गोव्याची असल्या कारणाने तिच्या घरी गोवन पद्धतीनं जेवण बनतं.
अरे वा.
हा, सो ती घेऊन येते आणि ते मला खूप गोड वाटतं असं मी म्हणेन.
मला आज उशिरा म्हणजे जेवणाच्या नंतर आम्ही आता भेटलोय. मी घरी आज हुमण खाताना तुझी खूप आठवण काढली.
हम्म, बघ.
सो जर लवकर आम्ही भेटलो असतो तर नक्की मी आज डब्यात त्याला आणलं असतं.
Super.
वा नाही, ही त्याची गोड आठवण आहे. माझी पण सांगेन ना. हम्म. ह्या सेटवरची गोड आठवण अशी आहे की आम्ही सगळेजण जे आर्टिस्ट आहोत ना, आम्ही पहिल्या दिवशी भेटलो आणि आता मी ह्याच्यासोबत फार कमी सीन झालेत माझे, पण असीम असू दे किंवा बाकीचे सगळे आर्टिस्ट असू दे, एक असं असतं ना की काही जण आपापल्या एका धूनमध्ये असतात, आपापल्या आपापल्या त्यांचं पेसमध्ये सगळं चालू असतं. पण सगळ्याच आर्टिस्टमध्ये मला एक गोष्ट ही जाणवली जितक्यांसोबत मी सीन केलं की सगळ्यांना मिळवून घेण्यात खूप इंटरेस्ट आहे, की वातावरण चांगलं असू दे स्टे सेटवरचं, असे सगळेच आहेत जे ज्यांच्यासोबत मी अजून तरी शूट केलंय. सो असं कोणी असेल ना की जे थोडंसं let go करू शकतात, थोडंसं आपण एकत्र मिळून काहीतरी करूया,
हम्म.
हा.
तर मग मजा खूप येते. आणि मला आत्तापर्यंत तरी तसा फील येतोय सेटवर.
हो.
So I am very happy.
वा, आणि याच्यामुळे आणखी विविध सण, म्हणजे अर्थात तुम्ही सण आणि उत्सवाला इथे सेटवर असता.
हो हो, नाही, परवाच आम्ही वाढदिवस सगळ्यांचे विचारत होतो, मग
हो.
ओके.
ह्याचा मी मग तुझ्या बिहाफने मी सांगितलं तुझा वाढदिवस, तर आम्ही सगळेजण असं म्हणता म्हणता की नाही नाही आपण सगळेजण दोन आणि तीन वाढदिवस एकत्र ह्या सेटवरती सेलिब्रेट केले पाहिजेत वगैरे असं.
वा वा वा.
सो म्हणजे तेवढी लांब चालू दे, आपण सगळ्यांनी हे करूया. तर सगळ्यांचं प्लॅनिंग आता ही हा शो पुढे जातोय तर आपल्याला माहिती आहे की आम्ही ब- बराच वेळ एकमेकांसोबत असणार आहे.
हम्म.
सो एव्हरीबडी is interested की let's make this a family असं.
आणि वर्षाची सुरुवात मकर संक्रांतीने गोड होते, म्हणजे इंग्लिश न्यू इयर असेल तर तुला पुन्हा एकदा लीड असं मिळणं आणि खरं तर स्वप्नपूर्ती आहे.
येस.
आणि अनेक कलाकार अ, मालिकांमध्ये काम करण्यासाठी खूप कॉम्पिटिशन आहे, इतक्या वाहिन्या आणि त्याच्यावर असलेल्या मालिका, ही काय फिलिंग आहे?
मी ख- स्व- खरंच स्वतःला खूप ब्लेस्ड समजतो. अं, अं, मी माझ्या अपेक्षा खूप कमी असतात, पण अं, देवाने एवढं भरभरून दिलंय, देतोय आणि त्याचा मी खूप आभारी आहे. अं, खरं तर अपेक्षित अनपेक्षित अं, हा रोल माझ्याकडे आला. अं, आणि मी जसं बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये सांगितले की मा- आधीच्या ज्या मालिका माझ्या मालिका होत्या त्या थोडंसं सॉफिस्टिकेटेड कॅरेक्टर टाईप कॅरेक्टरमध्ये होत्या आणि आत्ताचा मला मजा येते.
हम्म.
सो माझ्या वयाचा कॅरेक्टर आहे त्यामुळे सो येस, मी स्वतःला खूप ब्लेस्ड समजतो.
आणि याच्यामुळे आणखीन रंगत येत असेल, इतकं गोड आहे तो. त्याने अ, आम्ही हळूहळू थोडं गुडूप करतोय सगळ्या गोष्टी इथल्या.
<laughs> त्याला तर आवडतं गोड, तो संपेलच ते हळूहळू.
<laughs> पण तो त्याच्यासोबत एक असं बालकलाकार सेटवर असणं आणि त्याच्यासोबत ते एक खेळतं वातावरण राहतं.
अरे खूप, हा तर मस्तीखोरच आहे हा, वाटतोय असा असा असा.
हा, आतापर्यंत माझ्यासोबत तरी शांत आहे, थोड्या वेळाने कळेल म्हणजे मग.
हा, कळेल कळेल, एकदा युज टू झालीस ना तू
बरं.
लहान मुलं सेटवर असली की जरा सगळ्यांचाच एक असा राग हा फॅक्टर जरा निघून जातो, कारण त्यांना त्यांना सांभाळून घेणं, त्यांच्या परीने सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं होतं.
की हा. हम्म.
तर सगळेजण जरा इकडचं तापमान जरा सगळ्यांचं थंड झालेलं असतं, त्यामुळे
हो, पण मकर संक्रांत अ- अनेक जण तुम्हाला विचारतात, पण मीही विचारेन कारण अ, प्रत्येक सणाची उत्सवाची एक आठवण आपल्या अ, मनात कायम साठवलेली असते. मकर संक्रांतीबद्दल तुमच्या काही खास आठवणी आहेत का?
नाही, आम- माझी आठवण तर आप- पोरांचं का असतं, खेळ, मजा मस्ती.
खेळ.
आणि लहानपणी तर आम्ही खूपच म्हणजे मजा करायचो, पतंग आणि हे सगळ्या गोष्टी म्हणजे स्वतः बनवायचो. म्हणजे आम्ही न्यूजपेपर वापरून ते बनवायचो तेव्हा, कारण अ, हे- हे आताच पेपर जसे येतात तसं आमच्याकडे तेव्हा गावात नव्हते.
बर. ओके.
सो आम्ही न्यूजपेपर कट करून त्या मापात, आणि आम्हाला आजी शिकवायची कसं करायचं काय करायचं ते. सो ते आम्ही मस्त हे करून अं, उडवायचो आणि ते शेतात तेही.
वा.
सो मजा यायची तेव्हा.
तुझी काही आठवण?
<clears throat> पहिली आठवण तर मी तुला सांगितली की माझ्या करिअरची सुरुवात हा पतंग उडवण्याच्या सीननी सुरू
हो. सुरुवातच.
हा, क्या
झालेला आहे. येस,
हो, तिने ती
बात है.
म्हणजे पहिल्या मालिकेत माझं ओपनिंगच असं अगेन्स्ट the सन एक मुलगी पतंग उडवते असं, आणि
शेअर केली.
हम्म.
तिचा म्हणजे असं दाखवलं की माझा वाढदिवसही संक्रांतीच्या दिवशी असतो, त्यामुळे मी गावातल्या प्रत्येकाला तिळगुळ देत असते
येस.
ओ वा.
असं. सो ही एक आठवण. आणि मी माझ्या लाईफमध्ये बऱ्याच काळ गुजरातलाही होते, कारण माझ्या बाबांची सर्व्हिस तिथे असल्या कारणाने गुजरातमध्ये पतंग उडवणं
आणि तिकडे पतंग उडवणं.
हं.
हे क्रेझी होतं. सो आम्ही जिथे राहायचो ना ते बऱ्यापैकी बॉर्डरच्या जवळ होतं. सो टेरेस फार लोकांना ॲक्सेसिबिलिटी नव्हती, पण आमच्या घराला म्हणजे आमच्या बंगल्याला होती टेरेस.
हा.
तर बरेच जण अवतीभोवतीचे नेबर्स यायचे आणि मग एक छान एक दिवस आज डे ह्यांच्या टेरेसवरती घालवूया. आणि मी आणि बाबा त्याचे मजेसाठी आणायचो, पण तिकडचे लोक खरंच म्हणजे खूप जे मनापासून ते पतंग उडवत. म्हणजे आता मी त्यांना तेच म्हटलं की ते इथे काहीतरी बांधतात, कारण त्यांना दिवसभर तो पतंग उडवायचा असतो, त्यामुळे ते कट होऊ शकतो, त्यामुळे तिथे
हो,
हो, काही काही ट्रिक्स असतात त्यांच्या.
टेप बांधतात, ते ऑलरेडी बँडेड घाल बँडेड दोन्ही बोटांना लावून ठेवतात, सो that ते किती पण म्हणजे तुम्ही दिवसभर, मग रात्र झालं की त्याच्यावरनं ते लँटर्न्स वरती गेले पाहिजे
त्यामुळे ते टेप लावायचा, ते कट होतं.
कमाल.
असं. आणि ॲक्च्युली जे आपण ह्याच्यामध्ये हम दिल दे चुके सनममध्ये बघितलंय ना काय पोचे, हे मी बघितलंय की कोण कोणाला कोणातरी पतंग कापतोय आणि असं
तू ते अनुभवलंयस. वाव.
हो,
काहीतरी. It is a competition आणि of course healthy competition, but it is fun.
आणखीन एक फन काय असतं माहितीये, आपण कुणाकडे जातो किंवा कोणी आपल्याला ना हे तिळगुळ देतं आणि काही ठिकाणी खूप कडक <laughs> लाडू असतात. ती सिच्युएशन कशी टॅकल केली की आत्ताच खा तुम्ही दिलेला लाडू आणि तो खूप कडक आहे आणि तो <laughs> इथे ठेवायचा.
ठेवायचं आहे
अनेकदा झालं असेल ते.
असं झालंय.
झालं असेल, पण
हो,
सुदैवाने दात स्ट्रॉंग असल्यामुळे ते <laughs>
हा, म्हणजे तो आता नाही तरी एक
हा,
हा
पाच मिनिटांनी तो चावता
दातांनी तो
हा
येऊ शकेल असं.
मारून नेलाय.
तो हळूहळू अं, लाळेत मऊ करायचा.
हा. हो, ते असू शकतं.
हा.
आणि आता पतंग वर छान पोहोचलाय. सुपर्ब दिस मोमेंट ना, तू कुठपर्यंत गेलाय बघ.
ए कोण?
सुपर्ब.
Nice nice guys, nice nice.
हा,
कोणाची आलेली आहे?
सुपर्ब.
धाग्यासकट कशी आली?
कुणाची तरी पतंग आलेली आम्ही आता, हे हीच मजा आहे ना मला वाटतं संक्रांतीत पतंग उडवण्याची.
चोरली. हो. ए उडू खेच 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 खेच.
अजून टाईट कर त्याला थोडं.
पण तू कशी आवडतेस हा मोह तो पतंग उडवण्याचा? मलाही क- उड-
हो, मलाही ते म्हणजे असं फील होतं की मी पण ठीक आहे, म्हणजे असं नको दोघांनी एकत्र त्याचं होऊ दे, मग नंतर अं, आणि मी आहे ना मागणं चिअर करायला.
तूही करावं ना. हो ना.
खेच खेच खेच.
सुपर, अगदी लांबपर्यंत गेली आहे ती पतंग. कमाल अनुभव आहे. मला वाटतं यांना ही मुमेंट छान एन्जॉय करू दे आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत.
ह्याला ह्याला विचार ना, ह्याला लाडू बद्दल किती आवड सांग.
Thank you, same to you.
त्याला लाडू Moment आम्ही केला माहितीये का तुला मगाशी?
हो का?
आम्ही त्याला लाडू खायला घातला आणि मग तो इथेच राहिला त्याचा.
हा आमचा पण लाडूच आहे.
हो, सो स्वीट. तो किती गोड आहे.
तो बघ ना कसा आहे. हो, तो खूप गोड आहे.
सुपर
एवढं गोड खात असतो मग तो गोड असणारच ना.
है ना?
रोज एक चॉकलेट.
आणि त्याला आता तो बाहेर प्रवास करतो तिकडे अं, सगळे ओळखतात आणि अरे तू टीव्हीवर दिसतो वगैरे असते, ते मुमेंट त्याने मला छान शेअर केलेलं आहे.
हो, येस, वा वा, क्या बात.
त्याच्यासाठी किती लांब गेली आहे ती पतंग,
बघ, दिसत नाही का तुला? कुठे कुठे बघ ना.
खूप लांब. सुपर. मला वाटतं ही मोमेंट तुम्ही छान एन्जॉय करा आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
येस, तुला सुद्धा, तुम्हाला सगळ्यांना.